नमस्कार मित्रांनो, मी आशिष मराठे किल्ले भटकंती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत स्वराज्याचे शिलेदार कान्होजी जेधे यांच्या कारी येथील वाड्याला भेट द्यायला. हा समोर जो डोंगर दिसतोय ना, तो रायरेश्वराचा पठार आहे. सरदार कान्होजी जेधे यांच्याबद्दल तुम्हाला वेगळं काही सांगायचे गरज नाही आहे. अगदी शहाजीराजेंपासून ते संभाजीराजेपर्यंत त्यांचा इतिहास आपणा सर्वांनाच माहिती आहे. मग शिवाजी महाराजांच्या वेळेस पुरंदराची लढाई असेल किंवा मग पावनखिंडीमध्ये बांदलांबरोबर जो पराक्रम केला, सर्वांनाच माहिती आहे. प्रतापगडचं युद्ध असेल किंवा शाहिस्तेखानावरती टाकलेला छापा असेल, हे सर्व आपण जाणता, पूर्ण इतिहास आपणास माहिती असेल. आणि सर्वात मोठी कामगिरी जर का कान्होजी जेधेंनी केली असेल तर ती अशी की त्यांनी 12 मावळामधील सगळे देशमुख एकत्र आणले आणि ते स्वराज्यामध्ये त्यांना सामील केलं आणि स्वतःच्या वतनावरती त्यांनी पाणी सोडलं होतं. हे सुरुवातीलाच आपल्याला डाव्या आणि उजव्या बाजूला ही दोन बैलाचे चाकं दिसतात. कान्होजींचे 14वे वंशज रणधीर बाळासाहेब जेधे ते इथे राहतात. ही त्यांची प्रायव्हेट खोली असल्यामुळे आपण इथं जास्त चित्रीकरण किंवा व्हिडिओ काढले नाहीत. फक्त तुम्हाला थोडीफार लांबनं दाखवतो त्यांची खोली कशी आहे ती. घरामध्ये एंट्री केल्यानंतर आपण डाव्या बाजूला जर आलो तर डाव्या बाजूला कान्होजी जेधेंच्या सर्व वस्तू इथे, अस्त्र आणि वस्त्र सर्व इथे ठेवलेले आहेत, ते आपल्याला पाहायला मिळतात इथे. हे पहा, 350-400 वर्षापूर्वी कान्होजी जेधे जे चिलखत वापरायचे ते चिलखत आणि ह्या तलवारी आहेत. पूर्ण लोखंडाचा चिलखत आहे आणि वजन खूपच म्हणजे खूप वजन आहे याचं. आणि हा जो मधला पट्टा आहे, मला वाटलं तो चामड्याचा असेल, पण तो सुद्धा लोखंडाचा आहे. हा एवढा मोठा जो दिसतोय तो दांडपट्टा.
आतमध्ये देवघरामध्ये जायची परमिशन नसल्यामुळे आपण आतलं चित्रीकरण जास्त केलं नाही, पण इथल्या सर्वच वस्तू पुरातन काळातल्या आहेत. 350-400 वर्षापूर्वीचे सर्व देवघरा देवाचे फोटो वगैरे आहेत. आणि त्या खोलीतून डाव्या बाजूला आल्यानंतर या खोलीमध्ये महादेवाची पिंड आहे, त्या काळातली, पुरातन काळातली. हा वाड्याचा मधला भाग आहे. इथं शेवाळं खूप झालं आहे, त्यामुळे आम्ही काही इथे गेलो नाही पाहायला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय शिवराय.